नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दसरा म्हणजे विजयादशमी. या दिवशी हा दिवस दसरा म्हणजे नेमकं काय आहे, ते पूर्ण दसऱ्याचं महत्त्व काय, दसरा का साजरा केला जातो, पूर्ण हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मग चला तर दसरा म्हणजे विजयादशमी. या दिवशी अश्विन शुद्ध दशमीला हा दसरा सण हा साजरा केला जातो. अत्यंत महत्त्वाचा असा हा हिंदू संस्कृतीतला महत्त्वाचा असा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय असं ह्या सणालाही म्हटलं जातं. तर बघा मग या दिवशी देवी महादुर्गेने महिषासुराचा वध करून वाईटावर चांगल्याचा विजय मिळवला होता, वध करून विजय मिळवला होता. तसेच श्रीरामांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला होता. या दोन्ही घटनेच्या स्मरणात म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी काय शस्त्रपूजाही केली जाते. शस्त्रपूजा करून आनंद साजरा हा केला जातो. तर दसरा म्हणजे नेमकं काय, या दिवशी शमीच्या झाडाची पूजा का करतात, तर हे आपण बघू. बघा मग देवांचा विजय झाला होता या दिवशी. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत चालणारा हा नवरात्राचा शेवटी दशमीला देवी महादुर्गेने महिषासुराचा वध करून महिषासुर अशा भयानक राक्षसाचा वध करून पृथ्वीचे रक्षण केले. ह्याचा अंतिम विजयाचा दिवस म्हणून हा सण साजरा केला जातो. तर श्रीराम प्रभूंचा विजय म्हणून का ओळखला जातो, तर श्रीराम प्रभू भगवान श्रीरामांनी या दिवशी रावणाचा वध केला आणि माता सीतेचा सुखरूपपणे परत आणले. अधर्मावर धर्माचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय झाल्याने अधर्मावर धर्माचा विजय झाल्याचं प्रतीक म्हणून हा दसरा सण हा दशमीला साजरा केला जातो. म्हणजे पक्षापासून म्हणजे प्रतिपदेपासून 10व्या दिवशी हा सण साजरा केला जातो. या दसऱ्याला का दशमी का म्हटले जातं, 10व्या दिवशी हा सण साजरा केला जातो या विजयाचा दिवस असल्यामुळं. तर बघा मग दसऱ्याचे महत्त्व काय, वाईटावर चांगल्याचा विजय असं का म्हटलं जातं. हा सण वाईट गोष्टींचा नाश होऊन चांगल्या गोष्टीचा विजय करण्याचे प्रतीक आहे. म्हणजे या दिवशी वाईट गोष्टीचा नाश झालेला आहे. पृथ्वी तलावर वाईट गोष्टीचा ह्या दिवशी विनाश पावल्यामुळे तर हा सण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणजे रावणासारख्या क्रूर राक्षसाचा वध श्रीरामांनी केला. तसंच महिषासुराचं मर्दनही या दिवशी झालेलं आहे. शुभ दिवस पण काय म्हणतात, दसरा हा नवीन कामासाठी हा दिवस का म्हटलं जातो, तर दसरा हा नवीन कामासाठी शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ असा मानला जातो. तर शस्त्रपूजन का, या दिवशी शस्त्राचे पूजन केले जाते आणि यश समृद्धी शमीच्या झाडाच्या पूजा केल्याने आपल्याला धन ऐश्वर संपत्ती आणि यश हे प्रत्येक कामामध्ये लाभत असते. तर रावण दहन पण या दिवशी करतात. या दिवशी राक्षसाचे दहन करून, रावणासारख्या दुष्ट राक्षसाचे दहन करून वाईट वाईट प्रकृतीचा नाश करण्याची ही एक महत्वाची, म्हणजे वाईट प्रकृतीचा विनाश करण्याची ही अत्यंत महत्वाची अशी ही बाब आहे. तर परंपरा आणि साजरा कशा करण्याची पद्धत, तर बघा मग परंपरा आणि साजरी करण्याची पद्धत. हा सण अश्विन महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी साजरा केला जातो. उत्तर, मध्य आणि पश्चिम राज्यामध्ये या सणाबरोबर रामलीलाची समाप्ती होते आणि याला दशहरा असे म्हणतात. या दिवशी म्हणजे बघा तर उत्तर, मध्य आणि पश्चिम राज्यामध्ये या सणाबरोबर रामलीला समाप्ती होते आणि त्याला दशहरा असे म्हणतात. दक्षिण, पूर्व आणि ईशान्य भारतात हा सण दुर्गे पूजेचा शेवटचा दिवसही म्हटले जातात. तर बघा मग असा हा अत्यंत महत्त्वाचा विजयादशमी म्हणणारा दसरा सण खूप महत्त्वाचा आहे. तर सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना आरोग्य, चांगले आरोग्य, सुख, संपत्ती, समाधान लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.